जय भीम मित्रांनो, उद्या सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. लाखो भीम सैनिक, या देशातील लाखो भीम सैनिक उद्या चैत्यभूमीवर दा म्हणजे दाखल झालेले आहेत. लाखो उद्याच्या महापरिनिर्वाण दिनासाठी दाखल झालेले आहेत. लाखो भीम सैनिक जातात चैत्यभूमी, मुंबईच्या चैत्यभूमी, आणि त्यांना अभिवादन करून येतात. प्रत्येक वर्षीच लाखो लोक जातात. तर ह्या वर्षी सुद्धा लाखो अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी अनुयायी तिथे उपस्थित होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म जन्म चौ चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला आणि त्यांचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला. त्यांची स्मृती जपावी, त्यांचे विचार जपावे आणि त्यांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावरती चालावे. त्यांची ही जी शिकवण होती, आदर्श शिकवण होती, ती आत्मसात करावी, प्रत्येकाने आत्मसात करावी. अशा प्रकारचे आदर्श व्यक्तिमत्व, प्रचंड स्वाभिमानी, राष्ट्राभिमानी, उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथील लाखो करोडो दलित लोकांना भगवान बुद्धांचा धम्म दिला, जो मानवतेकडे नेणार आहे, समतेकडे नेणार आहे, स्वातंत्र्याकडे नेणार आहे. त्यांच्यावरती एक कविता महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी इथे प्रस्तुत करीत आहे. बाबासाहेब तुम्ही आम्हाला कळलेच नाही, बाबासाहेब तुम्ही आम्हाला कळलेच नाही किंवा आम्ही समजून घेतले नाही. बाबासाहेब तुम्ही आम्हाला कळलेच नाही किंवा आम्हाला आम्ही समजून घेतले नाही. तुम्हाला समजून घेत असताना तुम्हाला समजून घेत असताना अर्ध्यावरच घेऊन जातात काही हित शत्रू आमचे, तुम्हाला कायमचे विसरण्यासाठी. तुम्हाला समजून घेत असताना अर्ध्यावरच घेऊन जातात काही हित शत्रू आमचे, तुम्हाला कायमचे विसरण्यासाठी. ऐश्वर्याचे आमिष दाखवून, ऐश्वर्याचे आमिष दाखवून कधी इकडे तर कधी तिकडे, अशाच भटकंतीत विसरून जातो आम्ही तुम्हाला सुद्धा नेहमीसाठी. अशा भटकंतीत विसरून जातो आम्ही तुम्हाला सुद्धा नेहमीसाठी.
नेहमीसाठी नेहमीसाठी. तो धन्यवाद आणि सप्रेम जय भीम सर्वांना. आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा MOOK NAYAK INDIA T V या चॅनलकडून. तर धन्यवाद मित्र.